मिरजेच्या अमननगर येथे हजरत ख्वाजा सय्यद शाह हुसेन चिश्ती निजामी यांचा 32वा उरूस मोठ्या उत्साहात साजरा. मिरजेच्या अमननगर येथे हजरत ख्वाजा सय्यद शाह हुसेन चिश्ती निजामी बेलगाववाले साहेब रहमतुल्लाह अलेह यांच्या 32व्या वार्षिक उर्सला आज मोठ्या भक्तिभावाने सुरुवात झाली. याप्रसंगी अमननगर परिसरात धार्मिक वातावरण निर्माण झाले असून भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. पहिल्या दिवशी सकाळी कुराणख्वानी आणि गिलाफपोशीचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दुपारी खुलताबाद शरीफ आणि मिरज शरीफकडून विशेष गिलाफपोशी करण्यात आली. संध्याकाळी नमाज ए ईशानंतर प्रसिद्ध इस्लामी विचारवंत मुफक्किरे इस्लाम हजरत अल्ताफ मोईनुद्दीन अल कादरी व मुफ्ती मोहम्मद अबुबकर अशरफी यांनी प्रभावी व प्रेरणादायी इस्लामी भाषणे केली. त्यांच्या भाषणाने उपस्थित भाविकांमध्ये धार्मिक चेतना आणि आत्मिक ऊर्जा निर्माण झाली. रात्री उशिरा मिलाद शरीफचा कार्यक्रम सुफी वातावरणात पार पडला. विविध भागातून आलेल्या उलेमा, हाफिज आणि नातख्वानांनी मधुर कलाम सादर केले. उद्याचा दिवस म्हणजे शुक्रवार 10 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी कुराणख्वानी, शिजराख्वानी तसेच नमाज ए जुमा नंतर लंगर ए आम सामूहिक भोजन होईल. रात्री मेहफिले समा कार्यक्रमाने उर्सचा समारोप होणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजक सय्यद गौस मोहिद्दीन सय्यद अबू अब्दुर रहमान कटेगरी चिश्ती निजामी बेलगाववाले साहेब यांनी सर्व भाविकांना उपस्थित राहून सुफी संतांची शिकवण सांगितली व अल्लाहकडे दुवा मागितली.